I be in the mix.
जय शिवराय मित्रांनो, चला तर तुम्हाला व्हिडिओचा प्रिव्ह्यू आवडलेला असेल तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आजचा व्हिडिओ आपला बॉयज स्टेटस एडिटिंगवरती झालेला आहे भावांनो, तुम्ही प्रिव्ह्यूमध्ये बघितलेला असेल. चल तर आपण जराही न वेळ घालवता एडिटिंगला सुरुवात करू. पहिले आपल्याला अलाइट मोशन ॲप ओपन करायचं आहे. अलाइट मोशन ओपन केल्यानंतर तुम्हाला बॉयज स्टेटस व्हिडिओ एडिटिंगवरती जायचं आहे. बॉयज स्टेटस व्हिडिओ एडिटिंगवरती गेल्यानंतर तुम्हाला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारचा एक व्हिडिओ दिला जाईल, त्याला 12 सेकंडपर्यंत तो ॲटोमॅटिक लागून जाईल भावना तिथपर्यंत. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. त्यानंतर तुम्हाला एक इमेज दिला जाईल, त्याला अशा प्रकारे लावायचं आहे भावांनो. अशा प्रकारे सेट करून घ्यायचं आहे 14 सेकंडपर्यंत. त्याचा पुढचा भाग आपल्याला परत कट करायचा आहे. त्यानंतर त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, वरती कोपऱ्यामध्ये जायचं आहे, 3 डॉटवर फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. त्यानंतर 12 सेकंडपर्यंत आल्यानंतर मूव्ह अँड ट्रान्सफरवर जायचं आहे. इथे एक आपल्याला अशा प्रकारची एक बीट द्यायची भावांनो. त्यानंतर परत पुढच्या बीटपर्यंत येते 13 सेकंडपर्यंत. अशा प्रकारे आपला इमेज आपल्याला इकडे सेट करायचा भावांनो, अशा प्रकारे. त्यानंतर परत आपल्याला 14 सेकंडपर्यंत जायचं आहे. तिथून आपल्याला अशा प्रकारे इमेजला असं इकडे सरकवायचं आहे. अशा प्रकारे सरकून घ्यायचं आहे इमेजला. त्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. 14 सेकंडपर्यंत आल्यानंतर आपल्याला तोच इमेज परत शेवटपर्यंत असा खेचून घ्यायचा आहे. वरती थ्री डॉटवर जायचं आहे, फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे भावांनो. त्यानंतर तुम्हाला ह्या शेवटला बीट दिलेला दिसेल, त्या बीटवरती जायचं आहे पहिल्या, तिथून त्याला स्प्लिट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे स्प्लिट करून घ्या भावांनो. त्यानंतर इथे आल्यानंतर तुम्हाला 12 सेकंडपर्यंत आल्यानंतर प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. मीडियावरती गेल्यानंतर तुम्हाला एक ब्लॅक शॅडो दिली जाईल, तिला अशा प्रकारे इथे सेट करून घ्यायचं भावांनो. शेवटपर्यंत न्यायचं आहे व्हिडिओच्या. इथपर्यंत आल्यानंतर परत आपल्याला 12 सेकंडपर्यंत जायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावर जाऊन अशा प्रकारचा इमोजी घ्यायचे. तुम्हाला मटेरियल टेलिग्राम चॅनलला मिळून जाईल भावांनो. अशा प्रकारे शेवट त्याला पण ओढून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला बॅक यायचं आहे. शेक इफेक्टवरती गेल्यानंतर हा आपला शेक इफेक्टवरती जायचं आहे, 3 डॉटवर जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे. परत आपल्या बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर आपला जो दुसरा इमेज आहे या इमेजला आपल्याला तो इफेक्ट अप्लाय करून द्यायचा, इफेक्ट पेस्ट करून द्यायचा भावांनो अशा प्रकारे. परत आपल्याला बॅक यायचं आहे, शेक इफेक्टवरती जायचं आहे. शेक इफेक्टवरती गेल्यानंतर इफेक्टवरती जाऊन कॉपी इफेक्ट करायचा आहे. परत आपल्याला बॅक यायचं आहे, बीटमार्क प्रोजेक्टवरती जायचं आहे. परत बीटमार्क प्रोजेक्टवरती गेल्यानंतर तुम्हाला आपण जे इमेज स्प्लिट केले होते त्या इमेजला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे भावांनो. दोन ह्या पण तीन इमेजला आपल्याला तो इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे भावांनो. त्यानंतर आपल्याला 14 सेकंड 12 सेकंडपर्यंत यायचं आहे. त्यानंतर आपल्याला प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, मीडियावरती जायचं आहे. तुम्हाला अशा प्रकारचे स्क्रीन हे दिली जाईल, ब्लॅक स्क्रीन इफेक्ट, त्याच्यावरती जायचं आहे. त्याला ब्लेंडिंग अँड ऑपेसिटीमधून लाईटनवर जायचं आहे, स्क्रीन करायचं आहे. त्यानंतर आपल्याला परत 12 सेकंडपर्यंत यायचं आहे. प्लसच्या आयकॉनवरती क्लिक करून मीडियावरती जायचं आहे. सॉरी भावांनो, आपल्याला डायरेक्ट फर्स्ट इथे यायचं आहे फर्स्ट याच्यावरती आणि शेवटपर्यंत तो बॉर्डर PNG लावून घ्यायची भावांनो. अशा प्रकारे आपला व्हिडिओ झालेला आहे भावांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी कोपऱ्यामध्ये जो बाण आहे त्याच्यावरती क्लिक करायचं आहे, एक्सपोर्टवरती क्लिक करायचं भावांनो. तुम्ही त्याची क्वालिटीसुद्धा वाढू शकता. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा भावांनो. धन्यवाद.